असलो तरी भटक्या विमुक्त ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीच्या माध्यमातून आपण सर्वजण एक आहोत, एक आहोत आणि एक आहोत. तर सर्वांना विनंती आहे, समोर येऊन बसून घ्या. स्वयंसेवक आपल्याला विनंती आहे, आपण सर्वांना उठवा आणि समोर येऊन त्या ठिकाणी बसायला त्यांना जागा करून द्या.
सर्व माझ्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, अरे का आपल्या ओबीसी मध्ये घुसखोरी होते आहे? जे आपण पाठीमागे बसतोय ना त्यामुळे खऱ्या अर्थानं घुसखोरी होते आहे. इकडे पाठीमागे बसलेल्या सर्व माझ्या समाज बांधवांना विनंती आहे, ओबीसी बांधवांना विनंती आहे, समोर येऊन आपण बसायचंय. उठा, पाठीमागे बसलेले आहे, अरे का आपण पाठीमागे बसतोय? सर्व माझ्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, पाठीमागे बसलेल्या ओबीसी बांधवांना नम्रपूर्वक विनंती आहे, रस्त्यावरती जे आहेत त्या सर्वांना विनंती आहे, समोर आपण प्रांगणामध्ये येऊन बसायचं आहे. वारंवार विनंती करण्यात येते आहे, अरे उठा आता तरी. एकच पर्व,
माईक माईक माईक.
अरे एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं. आवाज पाहिजे, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे ओबीसीचा ठाण्या वाघ आपल्या इंदापूरमध्ये येतोय. अरे थोडासा तरी काहीतरी वाटू द्या, अजिबात पाठीमागे बसू नका, पुढे येऊन स्थानापन्न व्हा. इकडच्या बाजूला रस्त्यावरती जी गर्दी आहे, ज्येष्ठ नागरिक संघाच्या जवळची गर्दी आहे, सर्वांना विनंती आहे आपण समोर येऊन स्थानापन्न बसायचं आहे, व्हायचंय. रस्त्यावरती जी गर्दी आहे, रस्त्यावरती जे ओबीसी बांधव आहेत, अरे सावलीत बसायची आता वेळ नाही. आपल्या पोरांना, आपल्या पोरांसाठी जर जगायचं असेल, भीक मागायची नसेल तर प्रांगणामध्ये येऊन दाखल व्हा, बसून घ्या.
जोरदार टाळ्या झाला पाहिजेत. संतोष नरोटे. संतोष गदादे आपला सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तमाम ओबीसी बांधवांनो, साहेबांचं आगमन 10च मिनिटामध्ये होत आहे. आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करतोय.
या इथे हा जो लाल पेंडाल आहे इथे.